मे महिन्याच्या अखेरीला जोरदार बरसणारा मान्सून दोन आठवड्यांपासून रखडलाय आणि आता पंधरा जूनपर्यंत राज्यात पाऊस विखुरलेल्या स्वरूपाचा असेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. या दरम्यान राज्यात कमाल तापमान अधिक राहणार आहे, त्यामुळे आणि पाऊस पडणार नसल्यानं शेतकऱ्यांनी पेरणी आणि लागवडीची घाई करू नये हे आवाहन कृषी विभागानं केलंय. मात्र शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये असं सांगितलं जातंय, कारण दोन आठवड्यांपासून मान्सून जो आहे तो रखडलाय. जोरदार मान्सूनचं आगमन झालेलं होतं, लवकर आलेला होता, त्यामुळे शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या होत्या. मात्र त्यानंतर थेट दोन आठवड्यांची विश्रांती मान्सूनने घेतलेली आहे. पंधरा दिवसांपासून पाऊस काहीच बरसलेला नाही आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये, काही दिवस विश्रांती घ्यावी असं आवाहन जे आहे ते शेतकऱ्यांना केलं जात आहे.